नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आजच्या या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये होणाऱ्या लोकसभा मतदारसंघापैकी मागील लेक्चरमध्ये आपण पहिला, दुसरा, तिसरा, चौथा टप्पा बघितला होता. या लेक्चरमध्ये आपण पाचव्या टप्प्यातील तिसऱ्या भागात 5 लोकसभा मतदारसंघाचं मतदान, एकूण 13 लोकसभा मतदार संघात मतदान हे 20 मे रोजी होणार आहे. मागील भाग 1 आणि भाग 2 मध्ये पाचव्या टप्प्यातील आपण 8 लोकसभा मतदारसंघ बघितले होते. आजच्या या लेक्चरमध्ये आपण उर्वरित 5 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. यामध्ये पालघर, भिवंडी, दिंडोरी, नाशिक आणि धुळे या 5 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या 5 लोकसभा मतदारसंघापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ पालघर. या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे राजेंद्र गावित हे विजयी झाले होते आणि त्यांनी बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत 88,883 मताच्या मताधिक्याने राजेंद्र गावित यांनी बळीराम जाधव यांचा पराभव केला होता. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत या पालघर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार भाजपचे हेमंत सावरा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारती कामडी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून विजय म्हात्रे तर बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. या 2024च्या लोकसभा निवडणुकीत या पालघर लोकसभा मतदारसंघातून एकूण 26 उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर काही रिजेक्ट आणि काही विड्रॉ झाल्यानंतर सध्या 10 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत महायुतीचे हेमंत सावरा, विष्णू सावरा यांचे पुत्र आणि महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारती कामडी यांच्यात प्रमुख लढत असल्याचे दिसून येते. परंतु बहुजन विकास आघाडी या पक्षाचा देखील मोठा प्रभाव या मतदारसंघावर असल्या कारणाने या बहुजन विकास आघाडी पक्षाचे राजेश पाटील किती मतं घेतात त्यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. आता पुढील लोकसभा मतदारसंघ भिवंडी लोकसभा मतदारसंघ. या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार कपिल पाटील हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे सुरेश तावरे यांचा पराभव केला होता. 1,56,329 मताच्या मताधिक्याने कपिल पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपकडून महायुतीचे उमेदवार म्हणून कपिल पाटील यांनाच उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर महाविकास आघाडी कडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षला सोडण्यात आलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून सुरेश म्हात्रे, बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर MIM कडून मोहम्मद खान, खान मोहम्मद अक्रम अब्दुल हनान यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून या मतदारसंघातून उमेदवार देण्यात आलेला नाही, त्यामुळं प्रमुख लढत आपल्याला महायुतीचे कपिल पाटील आणि महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बाळ्यामामा म्हात्रे यांच्यात प्रमुख लढत असल्याचे दिसून येते. एकूण 48 उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर काही रिजेक्ट आणि काही विड्रॉ झाल्यानंतर 27 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत ही महायुतीचे उमेदवार कपिल पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्यात असल्याचे दिसून येते. परंतु MIMचे उमेदवार किती मतं घेतात यावरती देखील या लोकसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. आता पुढील लोकसभा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवार भारती पवार ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे धनराज महाले यांचा पराभव केला होता. 1,98,779 मताच्या मताधिक्याने भारती पवार या मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्या होत्या. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार म्हणून पुन्हा भाजपकडून भारती पवार यांना संधी देण्यात आलेली आहे. तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे भास्कर भगरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून मालती धोमसे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवाराने मोठ्या प्रमाणावरती मतं घेतल्या कारणाने त्याचा फायदा भारती पवार यांना झाला होता आणि 2024च्या निवडणुकीमध्ये देखील गावित यांनी कम्युनिस्ट पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल घेतला होता, परंतु नंतर त्यांनी तो विड्रॉ केला आणि त्यामुळं नक्कीच त्याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातून एकूण 29 उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर काही विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर सध्या 10 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत, परंतु प्रमुख लढत ही महायुतीच्या भारती पवार आणि महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्यात असल्याचे दिसून येते. पुढील लोकसभा मतदारसंघ नाशिक लोकसभा मतदारसंघ. या नाशिक लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे हेमंत गोडसे हे विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ यांचा पराभव केला होता आणि अपक्ष उमेदवार माणिकराव कोकाटे यांच्यामुळे देखील इथं आघाडीच्या उमेदवाराला फटका बसल्याचं दिसून आलं, कारण अपक्ष उमेदवार माणिकराव कोकाटे यांनी जवळपास 1,34,527 मते घेतली होती आणि त्यामुळं शिवसेनेचे हेमंत गोडसे राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ यांचा 2,92,204 मताच्या मताधिक्याने पराभव करू शकले. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा हेमंत गोडसे यांना शिवसेनेकडून संधी देण्यात आलेली आहे, शिंदे यांची शिवसेना, आणि महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून राजाभाऊ वाजे हे निवडणूक रिंगणात आहेत. आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर आणि अपक्ष उमेदवार देखील शांतिगिरीजी महाराज हे या निवडणूक रिंगणात आहेत. एकूण 56 उमेदवारी अर्ज या मतदारसंघातून आले होते. त्यानंतर रिजेक्ट आणि काही विड्रॉ झाल्यानंतर 31 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि महाआघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यात असल्याचे दिसून येते. त्याचबरोबर भाजपकडून शांतिगिरी महाराज हे भाजपमध्ये असणारे किंवा भाजपच्या मोठ्या प्रमाणावरती पक्षातील कार्यकर्त्यांचा पाठिंबा हा शांतिगिरी महाराजाला असल्या कारणाने शांतिगिरी महाराज हे किती मतं घेतात त्यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. शांतिगिरी महाराज जेवढे जास्त मतं घेतील तेवढा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होण्याची शक्यता आहे. आता पुढील लोकसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघ. या धुळे लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार सुभाष भामरे यांचा विजय झाला होता. त्यांनी काँग्रेसचे कुणाल पाटील यांचा पराभव केला होता. 2,29,243 मताच्या मताधिक्याने सुभाष भामरे या मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत या धुळे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा सुभाष भामरे यांनाच संधी देण्यात आलेली आहे. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्चाव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. शोभा बच्चाव ह्या माजी मंत्री आहेत आणि काँग्रेसच्या प्रभावी नेत्या देखील आहेत. या मतदारसंघातून एकूण 42 उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर काही विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर 18 उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत ही युतीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार सुभाष भामरे आणि महाविकास आघाडीच्या शोभा बच्चाव यांच्यात असल्याचे दिसून येते. आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघातून उमेदवार नसल्या कारणाने प्रमुख लढत ही सुभाष भामरे आणि शोभा बच्चाव यांच्यातच होणार आहे. तर अशा प्रकारे आपण लोकसभा निवडणूक 2024 या 5 टप्प्यामध्ये होणाऱ्या सर्व लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.